1 डिसेंबर नंतर कापूस दर होणार 12,000 रुपये प्रति क्विंटल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी डिसेंबर महिना ठरणार मोठं वरदान. सध्या कापूस वेचणीला हा वेग आलाय. शिवाय शेतकरी देखील जो काही कापूस आहे तो बाजारामध्ये आणताना त्या ठिकाणी दिसत आहे. CCIची खरेदी देखील त्या ठिकाणी आता जोरदार सुरू आहे. यासोबतच या हंगामामध्ये कापसाला तब्बल 8,110 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, भारत येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी कापसावरती आयात शुल्क देखील त्या ठिकाणी लावणार असल्यानं जो काही स्थानिक बाजारामध्ये कापसाचे बाजारभाव आहेत त्याला पुन्हा एकदा त्या ठिकाणी उसळी मिळणार अशी त्या ठिकाणी चित्र दिसतंय. याशिवाय कापसाला देखील त्या ठिकाणी मागणी वाढणार आहे असं राज्यातील बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील कापसाच्या बाजार समिती आहे, मग त्यामध्ये त्या ठिकाणी भद्रावती बाजार समिती असेल, समुद्रपूर असेल, यश पारशिवनी असेल, धुळे असेल, बुलढाणा, वणी, अकोला कापूस मार्केट असेल, अशा बाजार समित्यांमध्ये सध्या कापसाला 8,000 रुपयापर्यंतचा दर त्या ठिकाणी मिळतोय. याशिवाय कापसाला परदेशातून देखील त्या चांगली मागणी वाढल्यामुळं स्थानिक बाजार समिती बाजारामध्ये त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी टंचाई निर्माण होऊ शकते असं एकूण त्या ठिकाणी दिसते. शिवाय कापसाचं उत्पादन यावर्षी सर्वात निचांकी पातळीवरती राहिल्यामुळे बाजारभाव वाढीसाठी पोषक वातावरण देखील त्या ठिकाणी तयार झालं आहे आणि याचमुळे कापसाला डिसेंबर महिन्यामध्ये 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळू शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. नेमकं या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी जर असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, शासकीय कापूस खरेदी केंद्रावरती खाजगी खरेदी केंद्राच्या मानानं अधिक चांगला दर मिळत असल्यानं जे काही शेतकरी आहे त्यांचा जो काही कल आहे तो आता CCIकडे त्या ठिकाणी वाढलेला आहे. मात्र नोंदणी, अप्रुव्हल आणि इतर जाचक अटींमुळे शेतकऱ्यांना बाजार समितीत कार्यालय तसेच त्या ठिकाणी जिनिंगवरती वारंवार त्या ठिकाणी चकरा मारत बसण्याची वेळ आलेली असून त्यांचा हा त्रास त्या ठिकाणी वाढला आहे. परंतु खाजगी याच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी CCIकडे चांगला बाजारभाव आता मिळताना दिसतोय. पहा शेतकरी मित्रांनो, आता आपण जर का पाहिलं तर यंदा खरीप हंगामात जवळपास 30,000वर कापूस लागवड त्या ठिकाणी झाली होती. लागवड उशिरा झाल्यानंतर पुन्हा सतत झालेल्या पावसामुळे कापसाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तरीसुद्धा शेतकऱ्यांनी महागडी खतं असतील, औषधे वापरून कापूस जोपासला, परंतु अतिवृष्टीच्या तडाख्यामुळे कापसाचं नुकसान झालं. अवघ्या दोनच वेचणीनंतर त्या ठिकाणी कापूस झाडांवरतीचा जो काही कापूस आहे तो आता त्या ठिकाणी संपलेला आहे. बघा, आता यानंतर आपण जर का बघितलं तर सध्या रब्बीची पेरणी सुरू असल्यानं शेतकरी कापूस विक्रीला प्राधान्य देत आहे. शासनाने प्रारंभी शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू केले, त्यामध्ये त्या ठिकाणी घालण्यात आलेल्या जे काही जाचकाठी आहेत त्यामुळे शेतकऱ्यांची फार गैरसोय झाली. मागील वर्षी हेक्टरी 30,000 कापसाची 30 क्विंटल कापसाची खरेदी CCIने केली होती. मात्र यंदा हेक्टरी केवळ 13 क्विंटलची मर्यादा ठेवण्यात आली आहे. आता ती अट रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. शिवाय त्याचबरोबर कपास किसान ॲपवर CCIला कापूस विक्रीसाठी नोंदणी अनिवार्य आहे. नोंदणीनंतर बाजार समितीत कार्यालयाचे अप्रुव्हल, त्यानंतर स्लॉट बुकिंग अशा संपूर्ण जाचक अटींनी शेतकरी आता हैराण झालेला आहे. आता यामध्ये जर का आपण पाहिलं तर खाजगी खरेदीचे काही केंद्र आहे ते त्या ठिकाणी 6 आहेत. यामध्ये खरेदी केलेला कापूस 26,000 क्विंटल आहे. खरेदी सुरू झाल्याची तारीख 27 ऑक्टोबरपासून आणि मिळणारा जो काही दर आहे तो 6,500 ते 7,100 रुपयाच्या दरम्यान हा बाजारभाव मिळतो. याउलट आपण जर का बघितलं तर CCIची जी काय खरेदी केंद्र आहे ती सुद्धा त्या ठिकाणी 6 आहे आणि खरेदी केलेला कापूस याच्यावरती जवळपास 25,000 क्विंटल आहे. खरेदी सुरू झाली 10 नोव्हेंबरपासून आणि जवळपास 7,700 ते 8,000 रुपये प्रति क्विंटलचा दर हा त्या ठिकाणी मिळतो आहे. आणि एकूण जी काय खरेदी आहे ती 51,000 क्विंटल कापसाची खरेदी आता त्या ठिकाणी झाली आहे. म्हणजे CCIकडे त्या ठिकाणी जास्त कापूस विक्रीसाठी हा शेतकरी त्या ठिकाणी जात असल्याचे चित्र त्या ठिकाणी दिसतंय. याशिवाय ज्या काय बाजार समिती आहे मग त्यामध्ये त्या ठिकाणी समुद्रपूर बाजार समिती असेल, भद्रावती बाजार समिती असेल, अकोला असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, अशा बाजार समित्यांमध्ये देखील कापसाला हा 8,000 रुपयापर्यंतचा दर त्या ठिकाणी आता सध्याला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का कापूस विक्रीसाठी असेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही जर का रोज कापूस विक्रीचं नियोजन केलं तर ते तुमच्यासाठी अगदी फायदेशीरच ठरू शकतं.